एक होता लाकूड तोड्या, जंगलातली लाकडं तोडायचा. एक होता लाकूड तोड्या, जंगलातली लाकडं तोडायचा. एकदा त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली, एकदा त्याची ही गेला कुकरा कुऱ्हाड तुझी, काय लागला गळा गळा लोळाय.
रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. पांढऱ्यात निघते साठ.
विभागाचे आदरणीय उपशिक्षणाधिकारी बिराजदार साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या संपूर्ण शाळेची शैक्षणिक प्रशासकीय वार्षिक तपासणी आज होणार आहे आणि त्यानिमित्तानं त्यांच्यासोबत आलेले आदरणीय विषयतज्ञ, विविध विषयाचे विषयतज्ञ आदरणीय चौरे सर आहेत, माळी सर आहेत, पाटील सर आहेत, या ठिकाणी आज उपस्थित आहेत. साहेब, परिपाठाची सुरुवात या प्रशालेची होत असताना खरं तर या शाळेची इमारतच अशी आहे की ते तुम्हाला बसायला जागा अशी व्यवस्थित असल्यामुळं परिपाठ इफेक्टिव्ह आहे. आता इथं अनेक सुविचार लिहिलेले आहेत, त्यामध्ये आपले दोष नेहमी ऐकावे पण स्तुती मात्र ऐकू नये. पण साहेब, स्तुती केल्याशिवाय, पाठ थोपटल्याशिवाय, मोटिवेट केल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येत नाही बाळांनो. तर परिपाठ आपला अतिशय म्हणजे मी तुम्हाला सांगितलं जागेचा एक चांगला उपयोग, सदुपयोग म्हणजे इफेक्टिव्हली परिणामकारक परिपाठ कसा असावा, म्हणजे उत्कृष्टचा आम्ही शब्द वापरतो परिपाठा संदर्भामध्ये. चांगला तुमचा आज बाळ परिपाठ झाला. आणि साहेब, या तालुक्यामधली ही एक उपक्रमशील शाळा आहे, म्हणजे आहेच पूर्वीपासूनच. आदरणीय डी एस पवार साहेब जेव्हा तपासणीला म्हणजे आमच्या शाळेमध्ये आले तेव्हा मला म्हटले होते की तू एकदा नवनाथ हायस्कूल पोहाळे शाळा बघून ये आणि बऱ्याच वर्षानं मला तो योग आज इथं तपासणीला येण्याचा आला. तर बाह्यांग तर आहे चांगलं, पण अंतरंगामध्ये आज पाहता येईल. तर आजच्या तपासणीसाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. खरं तर समय सूचकता काय असावी आपल्याकडून शिकावी सर, सर्व तुमचे स्टाफ मेंबर आहेत. तर आपल्याला सुरुवातीलाच आपण कार्यानुभवातून जो आमचा सत्कार केला, बुके बुक नको पण बुके द्या, असं बुके नको पण बुक द्या, अशी आमच्या आंबोकर साहेबांची एक संकल्पना होती. तर बुक नाही पण कार्यानुभवातून विद्यार्थ्यांनी केला, तुम्ही आवर्जून सांगितलं की तो कार्यानुभवामधून केलेला बुके आहे, तर खरं भावला तो. दुसरं म्हणजे कृतीयुक्त अध्यापन साहेब, आणि आनंदाई शनिवार आपल्याकडे आलेला आहे. आणि ही मुलं मी नाचताना बघितलं तर ते काय एक दिवसाचं नाच गाणं साहेब येणार म्हणून केलेलं दिसत नाही. तर त्यांच्या मुलामध्ये बघा, मुलं पण अगदी इंथुसियास्टिक उत्साहवर्धक करताय सगळं. म्हणजे आम्ही पण जरा डोलत होतो. आणि कसं असतंय बघा, शासनाचा तो उपक्रम सर चांगला आहे की आनंदाई शनिवार कविता पाठ करा म्हणल्यानंतर थोडीफार विद्यार्थी पाठ करतील, पण ते नाचणं बागडणं त्यातून त्या तालासुरात म्हणणं, त्यामध्ये कृतीयुक्त अध्यापन.
करते तो नखरा, चल जाऊ बाजारी, वेसावते बाजारी लोकांच्या नजरा. हे चल गो पारू, आयली ही हिरू, कर बाजारची तयारी. सरग्याची टोपली माथ्यावर घेऊन विकू जाऊ बाजारी.
त्यात मायक्रो तीस सेकंदात जर गॅप पडला तर ऑलरेडी हा प्रेस करतो आणि हा लेफ्ट करतो. काही जर गेलं तर सेकंदातला तिसावा भाग.